गार्लिक ब्रेड खाऊ वाटत होता, पावसाचं खूप छान वातावरण झालेलं आणि ब्रेडसुद्धा घरी अवेलेबल होता, म्हणून गार्लिक ब्रेडची रेसिपी मी मुद्दामच केली. नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर साहित्य आणि कृती काय आहे ते आपण बघूयाच. इथं मी बटर घेतलंय, हे रूम टेम्परेचरचं मी बटर घेतलंय, साधारण एक दोन चमचे बटर घेतलंय. तर याच्यामध्ये आपण जास्त काही साहित्य वापरणार नाहीये. मेन इन्ग्रेडियंट आहे गार्लिक. तर मी लसणाच्या एक दहा ते बारा पाकळ्या घेतल्यात आणि त्या छान अशा ठेचून घेतल्या. एक चमचे ऑरेगॅनो घेतलं आणि एक चमचे चिली फ्लेक्स. तुम्हाला हवं तर अजून एक चमचा चिली फ्लेक्स टाकलं तर चालेल, मला एवढंच तिखट लागतं म्हणून एक चमचा घेतला. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आता जो आपण ब्रेड वापरणार आहे तो सँडविच ब्रेड किंवा स्वीट ब्रेड, तुम्ही दोन्ही तुम्हाला जसं आवडतं तसं वापरू शकता. मी आज स्वीट ब्रेड जो अवेलेबल होता घरी तोच वापरलेला आहे. आणि हा जो मसाला आहे आता इथं आपला तयार झाला आहे गार्लिक ब्रेडचा मसाला. आता इथं मी ब्रेड वापरला आहे, स्वीट ब्रेड आहे तो. पहिल्यांदा काय करणार आहे मी, साईडच्या जे ब्रेडचे काट आहेत साईड सगळ्या काढून घेणार आहे, चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. तुम्ही असाच जर ब्रेड भाजला तर चालेल, फक्त मी या दोन स्लाइसच्या ब्रेड काढ ब्रेडच्या काट जे आहेत ते काढून घेणार आहे आणि दुसरे दोन मी असेच मधून कट करून घेणार आहे. म्हणजे कसं होतं दिसायला ते छान दिसतं. तर अशा पद्धतीनं ब्रेड आपला कट करून झालाय. आणि आता तो आपण जो गार्लिकचा मसाला करून ठेवलेला आहे तो या ब्रेडच्या एकाच साईडला लावून घ्यायचा. तर अशा पद्धतीनं जो गार्लिक ब्रेडसाठीचा जो मसाला आपण करून ठेवलाय तर तो ब्रेडच्या एका साईडने लावून घ्यायचा. वन बाय वन प्रत्येक स्लाइसला आपण तो लावून घ्यायचा आहे, एकाच बाजूने लावायचा आणि एक बाजू तशीच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या स्लाइस आपण तयार करून घेऊया. पण त्याच्या आधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. गार्लिक ब्रेड लहान मुलांना सुद्धा फारच आवडतो आणि पावसाळ्यात खायला गरम गरम गार्लिक ब्रेड विथ चहाचा कप खूप भारी वाटतंय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकली तरी चालेल, म्हणजे एक ट्विस्ट येतो या रेसिपीला आणि ती खूप टेस्टी होते.
मी इथं प आज जे अवेलेबल होतं माझ्याकडे साहित्य ते वापरलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं पूर्ण सगळ्या ब्रेड स्लाइसला आपण गार्लिक मसाला जो केलेला आहे तो लावून घेतलेला आहे. तर आता हे सगळे स्लाइस आपण भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकताय की मी कशा पद्धतीनं तो मसाला त्या ब्रेडला लावलाय. आता भाजताना काय करायचं, पहिल्यांदा एक पॅन मी गरम करत ठेवलाय आणि त्याच्यामध्ये दोन बटरचे तुकडे घातलेत. आणि आता हे बटर वितळल्यानंतर ते छान सगळ्या तव्यावरती पसरवून घ्यायचं. आणि नंतर जे आपण गार्लिक ब्रेड स्लाइस तयार केलेले आहेत ते याच्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर जी मसाला लावलेली साईड आहे ती खाली करायची, पहिल्यांदा ती भाजून घ्यायची. अशा पद्धतीने सगळे स्लाइस आपण तव्यावरती ठेवायचे जेणेकरून ते छान भाजले जातील. आणि नंतर हे सगळं उलटवून भाजल्यानंतर एक पाच ते दहा पाच मिनटं मंद आचेवरती तुम्ही भाजून घेतलं की छान टेक्स्चर येतं त्याचं, असं कुरकुरीत ब्रेड होतात. आणि नंतर ते सगळं उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनं भाजायचं. थोडंसं बटर टाकून अजून टाकून थोडंसं भाजलं तरी चालेल. नंतर तुमच्याकडे चीज अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यावरती घाला, नाहीतर असाच हा ब्रेड खूप छान लागतो. तर माझ्याकडे चीज अवेलेबल होतं त्याच्यामुळे मी ब्रेड छान त्या सगळ्या स्लाइसवर खिसून घातलेला आहे आणि भरपूर चीज मी वापरलं इथं आणि खूप टेस्टी होतो हा ब्रेड. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि लहान मुलांना कसं चीज फार आवडतं, त्याच्यामुळे मी गार्लिक ब्रेडमध्ये जास्त चीज घातलेला आहे. आणि जरी नाही घातलं तर असेच जे गार्लिक ब्रेडचे स्लाइस असतात ते चा भाजून घ्यायचे चांगले आणि चहासोबत जरी तुम्ही हे खायला घेतलं म्हणजे थोडक्यात काय इव्हिनिंग स्नॅक्ससाठी खूप चांगली रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता इथं चीज आपलं याच्यावरती घालून झालेलं आहे. आता एक पाच मिनटं झाकण लावून ठेवायचं, म्हणजे आणि काय होतं चीज जे आहे ते लवकर मेल्ट होतं आणि ते पसरतं आपल्या ब्रेडवरती. मग एक पाच मिनिटाने झाकण उघडून मग आपण ब्रेड खायला घेऊया. तर आता इथं पाच मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढते.
तुम्ही बघू शकताय चीज छान मेल्ट झालंय आणि ते आता आपण सर्व करणार आहोत. चला तर मग चीज गार्लिक टोस्ट किंवा ब्रेड तुम्ही म्हणू शकता, आपण खाऊन घेऊया. टेक्स्चर बघू शकताय किती छान आलंय आपल्या त्या गार्लिक ब्रेडचं. आणि आता डिश आपण सजवून घ्यायची आणि ती मस्त खायची. अशाच रोज मी नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे, पण तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक लाईक करायला विसरू नका. आजच्यासाठी धन्यवाद, बाय बाय.